अकोल्यात राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल पाहायला मिळाला. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाला मोठं खिंडार पडलं असून अनेक माजी पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत बंपर पक्षप्रवेश केला. मुंबईत वानखेडे स्टेडियममध्ये झालेल्या या कार्यक्रमाने अकोल्याच्या राजकारणात खळबळ माजवली आहे. अकोल्याच्या राजकीय रंगमंचावर आज मोठी घडामोडी घडली. जिल्हा परिषद आणि स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का बसला आहे. या दोन्ही पक्षांचे अनेक माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झालेत. मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर एम सी ए लाउंजमध्ये पार पडलेल्या भव्य कार्यक्रमात उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यात वंचितच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्या वाघोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिभा अवचार, माजी कार्याध्यक्ष काशीराम साबळे आणि विकास पवार यांच्यासह इतर अनेक नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. काँग्रेसकडून पातूरचे माजी नगराध्यक्ष सय्यद बुरहान नबी आणि इतर माजी नगरसेवकही आता राष्ट्रवादीत सामील झालेत. विशेष म्हणजे भाजपचे अजाबराव उईके आणि डॉक्टर विशाल इंगोले यांनीही आज राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. या पक्षप्रवेशामुळे अकोल्याच्या राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल होणार हे निश्चित आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यामुळे राष्ट्रवादी पक्ष अधिक मजबूत झाल्याचे प्रतिपादन अजित पवारांनी यावेळी केलं. या घडामोडींनंतर वंचित आणि काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात असून निवडणुकीपूर्वी आणखी नेते राष्ट्रवादीचा रस्ता धरू शकतात असा अंदाज राजकीय वर्तुळात वर्तवला जात आहे. पक्षप्रवेशाच्या निमित्ताने राष्ट्रवादीने अकोल्यातील ताकद दाखवली असून आगामी निवडणुकीत हे रूपांतर मतांमध्ये होतं का हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल.